नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी यशवंत स्टेडियम परिसरामध्ये आहे आणि वेगळ्या विदर्भासाठी यशवंत स्टेडियम येथून ते विधान भवनपर्यंत एक मोर्चा काढण्यात आलेला आहे. हे विदर्भवाद्यांचा हा मोर्चा आहे आणि हा धडक मोर्चा विधान भवनावर जाणार आहे. यांच्या एकच मागणी आहे की वेगळा विदर्भ झाला पाहिजे. आपण बघू शकता वेगळ्या विदर्भाचा झेंडा या विदर्भवाद्यांच्या हातामध्ये दिसत आहे आणि या महिला सुद्धा वेगवेगळ्या विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. काय सांगाल, वेगळ्या विदर्भासाठी तुम्ही या मोर्चात आलेले आहात?
अजबरी चटप साहेबाचे चौवेचाळीस वर्ष चालले गेले विदर्भवादीसाठी, पण वेगळा विदर्भ खूप महत्त्वाचा आहे आपल्याला कास्तकाराच्या दृष्टीने, शेतमजुराच्या दृष्टीने, युवकाच्या दृष्टीने वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. जय विदर्भ,
जय जय सांगाल, तुम्ही काय सांगाल?
वेगळा विदर्भ झाला पाहिजे,
वेगळा विदर्भ झाला पाहिजे, बस हीच मागणी आता होत आहे. आणि आपण बघू शकता इकडे इकडे बघू शकता वेगळ्या विदर्भासाठी अ, अ, कशा प्रकारे या यांनी बेड्या घातलेल्या आहेत आणि पिंजऱ्यामध्ये पिंजऱ्याच्या आत आहेत आणि विधान भवनापर्यंत हे असेच जाणार आहेत. आपण बघू शकता. आ, काय काय सांगाल?
आम्ही पासष्ट वर्षापासून आमचा विदर्भ हा महाराष्ट्राचा गुलाम बनून राहिला राहिला त्याचा विकास करत नाही, म्हणून आम्हाला आता विकासासाठी आम्हाला सेपरेट विदर्भ राज्य झाला पाहिजे. आणि हा जो आंदोलन आहे ह्या आंदोलनापासून आता एका वर्षातच विदर्भ राज्य होणार आहे. म्हणून आम्ही जनजागृतीच्या माध्यमातून अडीच कोटी जनतेला आम्ही जनजागृती करतो आणि या सर्व लढाईमध्ये पूर्ण अडीच कोटी जनता आली पाहिजे, म्हणून आम्ही हा बेड्या घालून आणि या लोखंडाच्या पिंजऱ्यामध्ये राहून आम्ही पूर्ण जनजागृती करणार आहोत पूर्ण विदर्भात.
लोखंडाच्या पिंजऱ्यामध्ये राहून आणि बेड्या घालून वेगळा विदर्भ जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करू अशी भूमिका या आ, आ, विदर्भवाद्यांनी केलेली आहे. आपण बघू शकता इकडे इकडलं थोडं दृश्य दाखवा. आता हा मोर्चा यशवंत स्टेडियम येथून निघालेला आहे. बघू शकता संपूर्ण विदर्भातून महिला, पुरुष, तरुण हे सगळे यामध्ये सहभागी झालेले आहेत. ए एक मिनिट, तरुण तरुणांना आपण दाखवू. काय सांगाल, वेगळ्या विदर्भासाठी तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहात, तुम्ही कुठून आलेले आहात?
आम्ही चंद्रपूर जिल्हा राजुरा तालुक्यावरून आलो आहोत. विदर्भ वेगळा झाल्यासाठी आम्हाला खूप मोठा फायदा होईल म्हणून आम्ही नागपूरला आलेलो आहोत विदर्भ वेगळ्यासाठी.
तुम्ही काय सांगाल? हात नको लावा.
साहेब, मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं होतं, मोबाईलवर टाकलं, टी व्हीवर टाकलं, विदर्भ वेगळा झाला पाहिजे म्हणून म्हणत होते देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार. त्यांची सत्ता राहून त्याही आता विदर्भ काहून आमचे चटप साहेब आज इतक्या वर्षापासून भांडत आहे, हा इतक्या वर्षापासून भांडत आहे, यायले काहून नाही? म्हणजे यायची अडीच वर्ष सत्ता नव्हती तेव्हा यायनं मोबाईलमध्ये हे केलं, मोबाईलमध्ये टाकले.
निश्चितच वेगळा विदर्भ झालाच पाहिजे या मागणीसाठी आता हा मोर्चा निघालेला आहे.
कुठून आली आई?
मी खरबी.
खरबीवरून आली?
हो, खरबीवरून आली.
कशासाठी आली?
मी आली आपली मागणी पुरे करण्याकरता.
वेगळा विदर्भ झाला पाहिजे का?
हो.
वे- वेगळा विदर्भ झाला तर काय फायदा आहे?
म्हणजे सगळं म्हाताऱ्यांचं कम से कम लक्ष तरी ठेवाल.
तुम्ही कुठून आले?
आम्ही खरबीवरून.
बघा, वेगवेगळ्या विदर्भाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून या महिला आलेल्या आहेत. तुम्ही काय सांगाल, कुठून आलेले आहात तुम्ही?
आम्ही नागपूरमधूनच आलेलो आहोत.
अ, वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी तुम्ही या मोर्चात सहभागी झालेले आहात.
हो.
वेगळा विदर्भ झाला तर काय फायदा, काय सांगाल? निश्चितच आपण बघू शकता अ, इथे वेगळा विदर्भ झाला पाहिजे या मागणीसाठी या ताई, तुम्ही कुठून आलेले आहात?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा या गावावरून आलो.
वेगळा विदर्भ झाला पाहिजे.
बिलकुल झाला पाहिजे, कारण गेल्या अनेक वर्षापासून आमच्या विदर्भावर अन्याय होत आहे. वीज निर्मिती आमच्या विदर्भामध्ये होते, कोळशाचं उत्पन्न आमच्या विदर्भात होते, जल वनसंपत्ती सत्तर टक्के आहे आणि इतका भरभरून आमच्या विदर्भाला मिळालेला असताना त्याचा फायदा पश्चिम महाराष्ट्राला होतो आणि म्हणून हा वेगळा विदर्भ झाला पाहिजे. कोळशाची निर्मिती इथे, फायदा पश्चिम महारा महाराष्ट्र विदर्भाला होतो आहे आणि आजार आमच्या विदर्भातल्या लोकांनी का सहन करायचे?
निश्चितच वे, वेगळा विदर्भ झालाच पाहिजे.
हो, झालाच पाहिजे वेगळा विदर्भ, कारण आपल्या एशियामधून आपल्याच इकडे मोठी कंपनी आहे वीज निर्मितीची. कोळसा आपल्या इकडे होते, उत्पन्न सर्व आपल्या इकडे, पण विदर्भवासियांना का वीज बिल जास्त असते? मला हेच म्हणणं आहे की वीज बिल तुम्ही कमी करा आणि विदर्भ वेगळा करा, हेच माझे म्हणणं आहे.
तुम्ही काय सांगाल, कुठून आले तुम्ही?
नागपूरमधूनच आलाय, खरबीमधला आहे आम्ही. आपला विदर्भ वेगळा झालाच पाहिजे.
वेगळा विदर्भ झाला पाहिजे यासाठी विदर्भवाद्यांच्या वतीने यशवंत स्टेडियम ते विधान भवन पर्यंत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आता या मोर्चाची सुरुवात झालेली आहे. थेट विधान भवनावर हा मोर्चा धडकणार आहे आणि विधान भवनावरच विदर्भ राज्याचा झेंडा फडकविणार असल्याचा असा बॅनर सुद्धा दिसत आहे. पण तिथे विधान भवना परिसरामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे आणि एकूणच विदर्भवादी विधान भवनावर झेंडा फडकविणार काय विदर्भाचा, हा हे बघण्यासारखं आहे. काय सांगाल तुम्ही?
आम्ही किती तरी अनेक वर्षांपासून ही विदर्भ राज्य, स्वतंत्र विदर्भ राज्याची लढाई लढतो आहे. किती आंदोलनं झाली, किती वेळा आम्ही सडकेवर आलो, पण अजूनपर्यंत सरकारला जाग आलेली नाही आहे. कसा पाहता तो नऊ ऑगस्ट जो आहे तो क्रांती दिवस, म्हणून आम्ही आज जसा कालचा नागपंचमीचा सण असल्याने आज आम्ही हा क्रांती दिवस म्हणून मनवतो आहे. आम्हाला विधान भवनावर स्वतंत्र विदर्भ राज्याकरता आमचा झेंडा आज फडकवायचा आहे. हे आमचं स्वप्न आहे आणि ते आम्ही पूर्ण करणारच.
विधान भवनावर विदर्भ राज्याचा झेंडा फडकवू यासाठी हा मोर्चा विदर्भवादाच्या वतीने यशवंत स्टेडियम ते विधान भवन पर्यंत काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकता, वेगळा विदर्भाचा झेंडा हातात घेऊन हे संपूर्ण विदर्भातून विदर्भवादी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आम्ही पुन्हा तुम्हाला अ, विधान भवन परिसरातूनही आम्ही तुम्हाला अपडेट देऊ. तोपर्यंत बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.